सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 51 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 62 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक 218 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 7021 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 7579 रुपये, जास्तीत जास्त दर 7579 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7579 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव याच व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.